सर्वांना नमस्कार. आपल्या आज नवीन कथेचं नाव आहे कुंदा. कुंदा ही एक वीस वर्षीय तरुणी तारुण्याने अगदी रसरशीत भरलेली होती. तिचे वडील म्हणजेच फाळके सर हे तिच्यावर अत्यंत प्रेम करत असत. फाळके सर एक उत्तम शिक्षक होते आणि घरी गाण्याचे क्लासही घेत असत. गावाकडे सगळे त्यांना फाळके पाटील याच नावाने ओळखत असत. त्यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ, खूप खूप नम्र, समजूतदार असा होता. त्यांचा आपल्या लाडक्या मुलीवर म्हणजेच कुंदावर प्रचंड प्रेम होतं. म्हणूनच तर त्यांनी तिला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी अडवलं नाही. ती खुश तर सगळं घर खुश असाच समज होता त्यांचा. त्यामुळे तर ते तिच्या प्रत्येक हट्ट प्रेमाने पूर्ण करायचे. कुंदालाही गाण्याची आवड होती. गाणे शिकले होते तिने बाबांसाठी. नुकतेच काही दिवसांपूर्वी तिची आई हे जग सोडून गेली होती. त्यामुळे दोघेही खूप खचले होते. जी मुलगी कायम आनंदाने घरात वावरत असायची आता ती शांत झाली होती. सारखं आई आई म्हणत डोळ्यातून पाणी काढायची. पाटलांचीही काही वेगळी अवस्था नव्हती. कुंदाच्या आईबाबांनी कुंदाला उत्तम संस्कार दिले होते. कुंदा दिसायला सुंदर, गोरीपान, उंच, सडपातळ अशी होती. कुंदा तारुण्यात आली आणि तिची आई जग सोडून गेली. घरातील वातावरण शांत झालं होतं. न गोंधळ ना कसली गडबड. आधी सगळं घर कुंदा डोक्यावर घेत असे. पाटील कुंदाजवळ आले. बाळा, थोडं खाऊन घे गं. बाळा म्हणून कुंदा बाबा म्हणून कुंदा त्यांच्या कुशीत शिरली. आईची खूप आठवण येते बाबा मला. बाळा, आता किती आठवण आली तरी आई आपल्याकडे नाही परत येणार गं, म्हणत त्यांचे डोळे पाण्याने डबडबले आणि ते कुंदाने पाहिले आणि तिने स्वतःची समजूत काढली की बाबा मी बाबांसमोर अशी रडले तर बाबा पण असेच रडतील. तिने जेवणाचं ताट त्यांच्या हातातून घेतले. बाबा, तुम्ही पण बसा ना माझ्या संग जेवायला. अगं मी जेवलो. नाही हा बाबा, मला माहीत आहे तुम्ही नाही जेवलात, म्हणून कुंदाने त्यांच्या हाताला पकडून त्यांना खाली बसवले आणि त्यांना स्वतःच्या हाताने भरू लागली. त्यांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि तिलाही प्रेमाने घास भरवला. जेवण झाल्यावर कुंदा झोपायला गेली. सकाळी सरांना भेटण्यासाठी त्यांचे विद्यार्थी आले होते. सगळ्यांनी सरांची चौकशी केली, काळजी घ्या म्हणून निघून गेले. पण त्यांच्यातला एक खास असा विद्यार्थी होता शुभम. शुभम एक खूप हुशार मुलगा होता. शाळेत असताना तो कायम पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचा. अनेक स्कॉलरशिप मिळवल्या होत्या त्याने आणि त्या मिळवूनच त्याने पुढील शिक्षण घेतले होते. तो शिक्षणासाठी अमेरिकेत गेला होता. ते सर्व शिक्षण पूर्ण करूनच तो मुंबईच्या एका चांगल्या नामवंत कंपनीचा सीईओ झाला होता. सरांच्या बायकोविषयी जेव्हा त्यांना कळले तेव्हा तो त्यांना लगेच भेटायला आला. तो सरांना भेटला. सर त्याला पाहून खूप खुश झाले होते. सर, तुम्ही आणि कुंदा चला आता माझ्यासोबत, शुभम म्हणाला. नाही रे, कुंदाचे पेपर्स बाकी आहेत आणि मुले पण क्लासला येतात ना रे गाण्याच्या.
परत आपल्या या शेताकडे कोण पाहणार?
सर म्हणाले. तसा शुभमचा चेहरा पडला. पण सर, आता इथे तुमचं मन नाही रमणार. तुम्हाला थोडा चेंज हवा आहे. सर, या घरात सारखी मॅडमची आठवण येईल तुम्हा दोघांना. शुभम बोलला. हो, पण सध्या तरी नाही येता येणार रे बाळा. पण सर, मॅडमला काय झालं होतं? शुभमने विचारले. बाळा, तिला कॅन्सर झालता. आधी काहीच कळलं नाही. डायरेक्ट शेवटच्या स्टेजला समजलं की तिला थर्ड स्टेज कॅन्सर झाला आहे. खूप उशीर झाला होता रे. खूप खूप प्रयत्न केले, पण काहीच उपयोग झाला नाही. काळजी करू नका सर, मी आहे तुमच्या मुलासारखाच आणि यापुढे मला तुमचा मुलगाच समजा. काहीही आणि कसलीही गरज लागली तरी मला न संकोच करता फोन करायचा. हो रे बाबा, तुलाच फोन करेल आधी, सगळ्यात आधी. सरांनी हसून मान डोलावली आणि शुभमचं सगळं बोलणं ऐकून सरांना देवाचे किती आभार मानू की माझ्या हातून असे कर्तबगार विद्यार्थी घडले हे सर मनातच बोलले. शुभम आता घरात नुसताच घुटमळत होता. त्याची नजर सारखी इकडे तिकडे कोणाला तरी शोधत होती आणि हे सरांनी हेरलं आणि सर म्हणाले, शुभम, काय शोधतोय? काही पाहिजे का? कोणी येणार आहे का? तसा शुभम गोंधळला आणि गडबडून काही नाही म्हणाला. सर गालातल्या गालात हसले आणि म्हणाले, कुंदा बाहेर गेलीये, तुला भेटायचं आहे का तिला? नाही हो, नाही हो म्हणत शुभम गडबडला. अरे काय झालं? आलोय आलोय तर भेटूनच जातो सर, शुभम म्हणाला. शुभमला वाईट वाटलं की कुंदा घरात नाही आणि त्याचा चेहरा पडला. अरे थोड्या वेळात येईलच कुंदा. इतक्यात येईलच कुंदा, मैत्रिणीकडे गेलीये नोट्स आणायला. एवढं बोलून सर किचनमध्ये गेले दोघांसाठी चहा आणायला. तेवढ्यात कुंदा घरी आली आणि तिला पाहून तर शुभमची विकेटच पडली. शुभम तिच्या प्रेमात होता. तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता आणि आता तर ती एका परीपेक्षा कमी दिसत नव्हती. तो तिला तसाच डोळ्यांनी एकही पापणी न हलवता पाहत होता आणि सरांना सगळं कळलं की शुभमला शुभमचं कुंदावर प्रेम आहे. कुंदाला शुभमला कुंदा आवडते. सरांनी शुभमला हलवले. शुभम, ए शुभम, अरे चहा थंड होतोय. तसा शुभम दचकला आणि भानावर येऊन इकडे तिकडे पाहू लागला. कुंदा, याला ओळखलं का गं? नाही हं बाबा, कुंदा म्हणाली. हे ऐकून तर शुभमचा चेहराच पडला. काय राव, मी हिच्यावर एवढं जीवापाड प्रेम करतो आणि ही तर मला साधं ओळखत पण नाही, शुभम मनातच बोलला. अगं तो नाही का, तो माझा विद्यार्थी जो अमेरिकेला गेलता शिक्षणासाठी. हो बाबा, आठवलं. हा आहे तर तो तुमचा खास विद्यार्थी. कुंदाशी शुभमला खूप बोलायचं होतं.
पण काय करावं? तिला पाहून त्याच्या तोंडून शब्दच बाहेर पडत नव्हते. शुभमने सरांची विचारपूस केली आणि थोडंसं कुंदाशी बोलून तो घरी जाण्यास निघाला आणि लवकरच मी कुंदाचा हात मागण्यासाठी येईल असा निश्चय करून तो मुंबईला परत निघाला आला. सरांच्याही डोक्यात कुंदासाठी शुभमच योग्य मुलगा आहे असेच होते. पण तिचे शिक्षण पूर्ण होण्याची ते वाट पाहत होते. कुंदाचं कॉलेज चालू होतं आणि कॉलेजमधल्या प्रतीक नावाच्या मुलावर कुंदाचं प्रेम होतं. कुंदाच्या आयुष्यात प्रतीक दोन महिन्यापूर्वीच आला होता. ते कॉलेजमध्ये रोज भेटत असे. कॅन्टीनमध्ये गप्पा मारत बसायचे. पण प्रतीकचे मित्र हे गुंड गुंडा टाईप, मवाली, दादागिरी करणारे होते. प्रतीक त्यांचा मित्र आहे याचे कुंदाला नेहमी नवल वाटत आणि आश्चर्यही. तुम्हाला प्रत्येक तिला प्रतीकचं चांगलंच रूप माहिती होतं. तोही एक गुंड आहे हे कुंदाला माहीतच नव्हतं. तर आता आपण पुढच्या कथेत पाहूया की प्रतीक कुंदाशी कसा वागतो आणि कुंदाचं आणि शुभमचं लग्न होतं की नाही. पाहूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.